न्यूज पोर्ट मराठी, आवाज जनतेचा.
मी सत्यवान नागनाथ सुरवसे, राहणार मोठा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. शेतीमालाच्या भावाचं सगळ्या महाराष्ट्रात, भारतात जी ओरड चालू आहे त्याच्यावर माझं म्हणणं आहे की ह्याला देव जरी आला तरी ह्याला बा ह्या शेतीमालाला भाव देऊ शकत नाही. त्याचं कारण काय, जेवढा माल लागणार आहे, उत्पादन जर वाढलं तर त्याचे रेट कमी व्हायला लागली ते. तर ह्याला मा माझं म्हणणं काय, हमी भाव म्हणजे बी पर्याय नाही. हमी भाव सध्या काय मालाला दिलेली आहे ती सध्या तरीसुद्धा ती शेतकऱ्याच्या पदरात पडत नाही. त्याच्यातून समजा खरोखर जर भाव दिलं सरकारनं हमी भाव, तर उदाहरण सांगायचं म्हस म्हणलं तर शंभर रुपयाची पट्टी जर शेतकरी आणा आणायचं ठरवला तर त्याला ॲव्हरेज खर्च साठ रुपये आहे शेतीतला. मग शेतकऱ्याचं म्हणणं काय ते की मला चाळीस जी शिल्लक राहते त्याच्यात माझ्या परपंचात भागत नाही, मला वाढवून भाव मिळावं. समजा असं गृहीत धरू उद्या एकशे वीस भा भाव दिलं, एकशे वीस भाव दिल्यावर ह्याचा साठ रुपये खर्च जाऊन साठ रुपये शिल्लक राहते, म्हणून शेतकरी समाधानी होईल. परंतु शेतकऱ्याला दुसरं संकट कोणतं होतं आहे, हे भाव हमी भाव वाढला की उत्पादन खर्च एका रात्रीतून त्या साठच्या ऐंशीला गेल्याशिवाय राहणार नाही आणि मागितले दिवस पुढं ह्याला चाळीसच राहते. त्याच्याऐवजी माझं म्हणणं काय की तुम्ही हमी भाव द्या नाहीतर न द्या, परंतु पिकाच्या नोंदी घेऊन सगळ्या तुम्ही प प पंधरा दिवसाला किंवा महिन्याला कुठलं पीक लिमिटपेक्षा जास्त झालं आहे ही शेतकऱ्याला तुम्ही टी व्हीवर मोबाईलवर सांगत राहावं, कुठलं पीक कमी आहे ती सांगत राहावं आणि स शासनानं नोंदी घ्यावं आणि ही सांगत राहावं. एखाद्या महिन्यात जर एखाद्या पिकाची ला जास्त लागवड झाली म्हणून कळालं तर दुसऱ्या महिन्यात ती शेतकरी दुसऱ्या पिकाकडे वळल आणि एवढे ढासळणारे जे भाव आहे ते त्याच्यापासून काय तर त्याला मुक्ती मिळेल. तर एकमेव पर्याय म्हणजे तुम्हाला नोंदी घेऊन शेतकऱ्याला कळविणे एकमेव पर्याय आहे. त्याच्यावर
पीक पद्धती ब- बदलली पाहिजे, त्या नोंदी झाल्या पाहिजे.
नोंदी झाल्या की पीक प पद्धत आपोआप बदलते आहे. समजा त्या शेतकऱ्याला भीती गाठलं, समजा टोमॅटो लिमिटपेक्षा जास्त झाला आहे, त्यानं दुसऱ्या महिन्यात दुसरं पीक कांदा करल किंवा दुसरं पीक करल ना, त्यानं कांदा जास्त झाला आहे म्हणलं तर दुसऱ्या पिकाकडे वळल. परंतु ह्या शेतकऱ्याला काय माहितीच नाही ना. माझ्या गावात शेतकऱ्यानं का केला, त्या उस्मानाबाद तालुक्यातल्या शेतकऱ्याला माहिती नाही, त्यानं काय केला धुळे जिल्ह्यातल्याला कळत नाही, त्यानं काय केला आसामच्या शेतकऱ्याला कळत नाही. ही कळतंय कधी, रुपये किलो आठाने किलो माल विकायला तयार नाही म्हणल्यावर मग माल जास्त झाला म्हणून कळते. त्या दिवशी शेतकऱ्याकडे पर्याय राहत नाही. त्याच्यासाठी अगोदरच महिन्याला जर तुम्ही सांगत राहिलो तर त्या शेतीमालाचे एवढे ढा भाव ढासळणारे जे आहे ते त्याच्यातून मुक्ती मिळेल.
म्हणजे शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे.
शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे. ते शेतकऱ्याची जनजागृती होती होताना पाण्यावर मार्गदर्शन झालं पाहिजे, पिकावर रोग का बरी उलाला ह्याच्यावर मार्गदर्शन झालं पाहिजे.
बियाणे न उगवणे त्याच्यावर मार्गदर्शन झालं पाहिजे आणि हे हमी भावावर किंवा भाव स्थिर राहण्यासाठी मार्गदर्शन झालं पाहिजे. माझं म्हणणं एकच आहे, काय आहे की तुम्ही कर्जमाफी, लाईटची बिल माफी, दुधाला दर वाढ, तुमचं पीक विमा, नुकसान भरपाई ही काय द्यायचं देत राहावा, परंतु ही मी सांगितलेली जी ब- पाच ते सहा मुद्दे आहेत ती ह्याच्यावर अ, सरकारकडून मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. आज शेतकऱ्याला कुठल्याच गोष्टीची माहिती नाही ना. दुसरं आता दुसरा विषय, त्याच्यात पीक प पीक जी पेरणी पद्धत आहे पिकाची, ती पिकाची एकाही शेतकऱ्याला माहिती नाही कुठलं पीक किती अंतरावर करावं. ती आम्ही सुचवू किंवा तुम्ही शकून सुचवा शासनाकडून. पिकाला पिकाचा अंतर महत्त्वाचा आहे. शेतकरी सध्या का करू लागले, कुठलं पीक किती बी अंतरावर पेरू लागले आणि गर्दी करून त्याला त्याला ते आता सोयाबीनला तर औषध मारायला येईना, पाणी द्यायला येईना, मधी जा- जायला येईना शेतकऱ्याला, सगळं फुल गळून चाललंय. तर हे मार्गदर्शनाची गरज आहे शेतकऱ्याला.